निवडणुकीसाठी म्हणून त्यांनी जो यांनी जो अर्ज केलेला निवडणूक आयोग आहे त्याच्यामध्ये कोर्टाने सांगितलं की तीन दिवस ट्रेनिंगसाठी आणि दोन दिवस पोलिंगसाठी एवढंच फक्त आम्ही परवानगी देऊ आणि त्याच्या बातमी परवानगी जाणार नाही म्हणजे कोर्टाचा पण आदेश आहे हा पण हे आतापासून लोकांना सांगतात की रुजू व्हा आणि तीन तीन महिने येणार पुढे शिक्षक त्यांना हवेत कशासाठी हवेत काही काही संघटनांनी याच मुद्द्यावरून ज्या शिक्षक संघटना आहेत मुंबईतल्या किंवा राज्यभरातल्या त्यांनी प्रयत्न केला की ते सगळे संघटित होतील परंतु त्यांना असं कणखर नेतृत्व मिळालं नाही आणि त्यामुळे तो प्रश्न पुन्हा एकदा थंड बसल्या निवडणूक आयोगाला विचारू की तुम्ही पाच वर्ष काय करता निवडणूक आयोगावर असं काय काम असत निवडणुकीचा आयुक्त जो कोण असतो बरोबर आहे तो तर पाच वर्ष तिकडे असतो ना तो काय करतो यांना पाच वर्षामध्ये यंत्रणा उभी करता येत नाही का आणि निवडणुका आल्यानंतर तुम्ही तुम्ही बोजा टाकता या लोकांवरती ती कुठची पद्धत तुम्हाला माणसाला उभी करतायत बरं ही काय पहिली निवडणूक आहे का देशातली किंवा आता आम्हाला समजतच नाही लागणार लोक आणि काय लागणार लोक इतक्या निवडणुका झाल्या तुम्हाला किती माणसं लागतात कशाला माणसं लागतात केव्हा माणसं सा लागतात सगळं तुम्हाला माहिती आहे आणि कडक कारवाई केली जाईल अरे खरं निवडणूक आयोगावरती कडक कारवाई केली पाहिजे पाच वर्ष झोपा काढतात

अभी जो पर्ची आई है वो मुंबई की, बाकी जगहों से भी वहाँ पे शिक्षक है उनको भी यही नोटिस भी होगी चुनाव का है तो क्या आप इस चुनाव में इनडीए में शामिल होने वाले शिक्षक चाहिए सही एक महत्वाचा मुद्दा उद्याच होणार आहे महाराष्ट्राचा आहे पण विचारते की विशेष अधिवेशन बोलवलेल्या आरक्षणाच्या संदर्भात दोन दिवसीय काही होणार नाही हा विषय राज्याचा नाहीच जाते